आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्याच्या पश्चिम भागातील विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून पश्चिम भागात दळणवळणाच्या सुविधा सुकर झाल्यात. त्यामुळे पश्चिम भागातील रस्ते तालुक्यातील प्रमुख रस्त्यांना जोडले गेले आहेत. त्यामुळे तालुक्यातील रस्त्यांचे जाळे निर्माण होऊन आपल्याला लवकरात लवकर बाजारपेठ गाठणे शक्य आहे, असं मत बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी केलंय. ते साल्हेर येथून सुरू होत असलेल्या जन आशीर्वाद यात्रेचा शुभारंभ प्रसंगी बोलत होते. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी मतदारसंघातून जन आशीर्वाद यात्रा सुरू केली आहे. याचा शुभारंभ नुकताच सटाणा येथील बागलाणचे आराध्य दैवत देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या मंदिरात नारळ फोडून केला होता. पश्चिम पट्ट्यातील साल्हेर, मानूर व परिसरातील वाड्यापाड्यावर जाऊन तेथील जनतेशी आमदार दिलीप बोरसे संवाद साधत आहेत. त्या परिसरात विविध विकास कामांचं उद्घाटन व भूमिपूजन करत आहेत. कालच्या पहिल्याच दिवशी या जन आशीर्वाद यात्रेला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद लाभत असल्याचं दिसतंय. या जन आशीर्वाद यात्रेचा पहिल्या दिवशी पंचायत समितीचे माजी सभापती सोमनाथ सूर्यवंशी, साल्हेरच्या लोकनियुक्त सरपंच राणी भोये, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते मधुकर भोये, मानूरचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील यांच्यासह पंचायत समितीचे शाखा अभियंता हेमंत देवरे, स्थापत्य अभियांत्रिकी नंदू पगार, विस्तार अधिकारी नितीन देशमुख, अनिल जाधव, सामाजिक कार्यकर्ते संदीप कापडणीस, मंगेश भांबरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.